नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
सर्वांना नमस्कार. मित्रप्रेम ट्रॅव्हल्स व शिवा न्यूज चॅनलचे पत्रकार शिवानंद वसेदार यांचा 50वा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ड्रायव्हर चालक मालक संघटनेचे सभासद, वाहन चालक, मित्रपरिवार, त्याचबरोबर आमचे प्रवासी मित्र तसेच शाळेतील मित्रपरिवार, मान्यवर नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर महादेव मंदिरमधील भक्तजन, पालखी मंडळ, SP group, Ganesh मंडळ, महादेव गल्लीतील नागरिक व आकाशवाणीचे श्रोते, मित्रपरिवार, सह्याद्री TV चॅनलचे निवेदक, कर्मचारी सर्वांनी फोनद्वारे, मेसेजद्वारे व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिले. तसेच निपाणी मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने शुभेच्छा देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्वांनी मिळून मोठ्या उत्साहाने शिवानंद वसेदार यांचा 50वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरी केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले होते. शिवा न्यूजसाठी शिवानंद वसेदार. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क 9731979476 या नंबरवर संपर्क साधावा.
माननीय शिवानंद वसेदार हे आम्हाला गेली 15 वर्ष आमच्या संघटने स्थापनेपासून विविध कामात मदत करत आलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांचं आम्हाला अलीकडे न्यूज रिपोर्टर झाल्यापासून मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. हे सहकार्य आम्हाला असं सतत लाभो हीच आम्ही त्यांना विनंती करतोय. धन्यवाद.
आज या ठिकाणी मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने आज माझा वाढदिवस, 50वा वाढदिवस रिक्षा संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सभासद सर्वांनी मिळून आज या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा केल्याबद्दल माझ्या वतीने तुमच्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचा प्रेम असेच आमच्यावर निरंतर असंच राहू दे हीच देवाचरणी प्रार्थना.
हां, बोला.
बोला.
निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेचे सभासद, आमचे मार्गदर्शक, न्यूज रिपोर्टर मान्य श्री शिवानंद शंकर वसेदार यांना आमच्या निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेकडून तसेच राष्ट्रीय rickshaw taxi bus transport federation आणि उत्तर कर्नाटक रिक्षा चालक मालक सुरक्षा संघाच्या वतीने जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो ही तुळजाभवानीचरणी प्रार्थना. आमच्या पूर्ण रिक्षा संघटनेकडून पुन्हा एकदा माननीय श्री शिवानंद वसेदार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच शिवानंद वसेदार.
शिवानंद यांना वाढदिवसाच्या
ಶಿವಾನಂದ ಅವರಿಗೆ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳು.
खाली पण येऊ दे.
KBS ಮತ್ತು VSM group ವತಿಯಿಂದ Shivanand Vasedar, FM radio fame ಮತ್ತು Shiva News Channel owner Shivanand ಅವರಿಗೆ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳು.
ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳು.
Happy birthday.
ಉಲ್ಲಾಸದ ಶುಭ ದಿನಕ್ಕೆ ಸಂತೋಷವೇ.